क्या बनाया मम्मी ने खवा? स्पेशल खवा बोलो.
वो पापा है, मेरे पापा है, मेरे पापा.
तेरे पापा नहीं, तेरे पापा जा, तो पागल हो गया तो पापा. आपल्या रुटीन मधल्याच व्हिडिओमध्ये आपली रेसिपी येईल तर कसा वाट ओ तकलीला.
पप्पा का बनाया लगती.
नुसतं पप्पा पप्पा पागल हो गए, पप्पा के लिए लड़की बनाया. अरे मम्मी है ना, किस लिए पागलों की तरह बात करते रहो, बाप रे, मैं चले जाते रहो.
पप्पा के लिए एक बनाया है.
देखो कैसे बोला है, पप्पा के लिए बनाया. नमस्कार सर्वांना. तर बघा सोनू माझा अभ्यासाला बसलेला आहे. बेड साफ केलाय सोनूने. तर बघू शकता बेड सगळं साफ केलेलं आहे. गायू राणी हित आहे. गायूला पिलू खावा देणार आहे. पिलू गुड मॉर्निंग करो.
गुड मॉर्निंग सबको, नमस्ते.
हा तो किशो गुड मॉर्निंग कर. बघा बघितलं का किती ॲटिट्यूड तिचा आहे, खूप आहे. हे का उलटी कपडे आता घालून आली. तिला टी शर्ट म्हणजे लय आवडतं. हे बघा.
ये
ए होते ते कहते कहते तुमने क्या बना रही है बता दो एक बार, अपनी जानकारी दे दो. क्या बना रहे हो?
केक नहीं बताते, अभी खवा खाते हैं.
खवा खाते? कौन खाते खवा?
मैं खाती हूँ.
क्या बनाया मम्मी ने खवा? स्पेशल खवा बोलो.
वो पापा है, मेरे पापा है, मेरे पापा.
तेरे पापा नहीं, तेरे पापा जा, तो पागल हो गया तो पापा पापा करते रात दिन.
उनको मेरे पापा बुलाया था.
हाँ तर म्हणती मेरे पप्पा बस मेरे है, तुम्हारे बघितलं बघितलं का?
उनने बोला मेरे पापा हूँ मैं तुम्हारा.
अच्छा बस तुम्हारे ही पापा है.
हाँ पापा है वो.
हाँ
अभी तो दूसरे पापा ड्यूटी गए मेरे.
म्हणजे पिलू आता पप्पा बनले आणि आता दुसरे पप्पा ड्युटीला गेले. तर चला सोनू बसलाय अभ्यासाला, बेडवर बस म्हटलंय. गाईला पिलू चारत आहे. तर आपण जायलोय आता मी कामाला. मी बटाटा सोलून व्यवस्थित घेतलेला आहे. हे बटाटा सोलला, कचरा काढलाय. तर स्पंज आहे माझं, हे बटन बसण्यासाठी एक स्पंज यूज करत आहे. गादी उडी आहे. तर बटाटा तीन चार बटाटा मी ने मी सोलून स्वच्छ सोललं आहे आणि कटिंग केलेत बारीक बारीक बटाटा. मग आता ह्याला धुणार स्वच्छ आणि फोडणी देणार आहे. कोथिंबीर घेतली एवढीशी, कढीपत्ता घेतला आहे, तीन चार टमॅटो घेतलेत, तीन आपले ब कांदा घेतला आहे. तर आता फोडणी देणार आहे भाजीला. सोनू पिलूचं हंगोळ झालेली आहे. हे बघा एवढी थंडीचे बटाटा खूप टेस्टीला लागतात आणि थंडीचे भाजी पण पण गरमीत एक विचित्रच भाज्या लागतात. मग आता ही बटाटा नवीन आहे तर नवीन बटाटा बनवायचा चाललेला आहे. तर ही पिलू गायूने कपडे टाकले तिचे उतरून. तर जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी टांगलीवर केस असे आणि चहा वगैरे पिऊन आमचा झालेला आहे. कैची बीची पिलू जहाँ से लेती चीजें कितनी बार बोलू पिलू, अब कैची मैंने उधर से दिया था, कहाँ लाके फेंक दिया तूने?
क्या हुआ? Sorry sorry.
रोज असं करते ती, एकटीच काम एकट्यानं किती करायचं सांगा बरं. सगळ्यांनी जे काम इथनं वस्तू नेली परत इथं जर आणून ठेवलं ती ती जागोजागीच वस्तू राहते ना, मग कोण बार बार मला उचलावं लागतं. तर या गाईचं मी खवा दिला होता, ती काय भांडी सगळे घासून झालेत. आता आपल्याला बनवायची भाजी. भाजीला बनवण्यासाठी कढई घेते. नॉनस्टिक कढई माझी कशी झाली बघा.
अशीच झाली. दुधाचं चहामध्ये सगळे दूध वापर केलाय मी, ठीक आहे. तर आता हिला ठेवायचं इंडक्शन ऑन.
कहाँ गिर गया?
जल्दी कर दो बेटा. भांडी घासून रात्री ठेवलेत का नाही, ठेवले का नाही, मग ही असतं व्यवस्थित. पतीला असाच आहे. पाणी घेते थोडंसं. कढाई झाली गरम, पाणी घेतलं भरून पतिल्यात. आता आपल्याला कढाईमध्ये ॲड करायचं आहे ऑइल. बघू किती आहे. तर आहे ऑइल भरपूर.
लगता गिर गया
तर जादा ऑइल जावई बापूंना पसंत नाही, आम्हाला पण पसंत नाही, मला
गिर गया होगा.
सोनू पिलूला पसंत आहे.
पता क्या हुआ था कि
आणि बघा याला आणि दोन बटाटा राहिलेत आपले, ते ठेवून टाकते. आणि एवढा जा सोन्या, मार मत खाना मेरे से. अभ्यास सोडून दिला आणि व्याव व्याव गाणं गाते. हे बघा बाय. धुतलेलं धुवून आम्ही काय करतो, खरेदी करून आणला ना बटाटा, धुयाचा स्वच्छ आणि परत सुकवून त्याला कपड्यान पुसून करंडीत ठेवायचा. तरी पण आता कापल्यानंतर थोडा लालसर पडतोच का नाही बटाटा, मग धुते आता असं पाण्यात, आहे का नाही असं.
तो क्या
आता हे ठेवते इथं. हात पुसायला थोडा कपडा घेते ना.
रखा गई
तर झालंय ऑइल आपलं कडक. सगळ्याच्या आधी ॲड करू दोन दालचिनी.
मैं ये खुद ही खा रहा क्योंकि ये मेरा है.
आता हे नाही ॲड करणार मी, ओ सॉरी,
खाया ना मेरा
दोन ॲड केले दालचिनी. आता ॲड करू दोन तीन लवंग. जास्त टाकायचं नाही, डॉक्टरांनी मना केलेला आहे जादा जावई बापूंना हे द्यायचं नाही. तीन चार ॲड केलेलं आहे, मसालेदार पदार्थ नाही द्या द्यायचं. तीन चार ॲड केलेलं आहे. काळी मिरी दोन ॲड करू आपण, तेजपत्ता एखादी ॲड करू, इलायची, ठीक आहे. तर आता जिरा आहे, सगळे मसाले ह्यात आहेत. मसालेचा डबा आहे आपला. हा अद्रक लसूणचा पेस्ट आहे, कारण ह्याच्यापेक्षा आपले ओरिजिनल लसूण अद्रक घेतलं ना खूप छान टेस्टी लागतं बरं का.
सारा खा गई मेरा.
तर क्या हुआ उधर, क्यों खिलाया नहीं पिलू?
आ सारा उल्टी करके रखा उसने.
हाँ थोडा थोडा खिलाई नहीं होंगी ना, त्याला सगळं भरून भरून दिलं असेल. तर ही पडला अजून. क्या कर रही हो तुम? तर चला,
पानी पिला रही हूँ.
हे आहे मौरी अर्धा चम्मच.
ले गई हूँ, पानी पिलाने जा रही हूँ मैं.
गाई गो बघा फुटली मोहरी.
हाँ आ, आ, मम्मी.
वाव, जा भागो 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 भागो. आपण ॲड केलेला आहे जिरा, ब्राऊन होऊ द्या थोडासा, कढीपत्ता ॲड.
आता ॲड करू कांदा. कढीपत्त्यासोबत कांदा ॲड केला की थोडंसं छानपैकी भाजून जात आहे ना. वाव, किती वास येतोय बघा कढीपत्त्याचा तुरंत. लालसर थोडं भाजून घेऊ, कारण ब- वा- ही जी जर भाजी बनवली ना जादा करून का नाही, ते हे वापर करायचाच नाही. खूप टेस्ट येते भाजी. मग पावभाजी असली की ॲड करायचं. सुकी भाजी बनवायची आज आपल्याला. पिलू का पिलूला म्हटलं आंघोळ घाल, तर पिलू काय म्हणते, तुम्ही न आपिनाला आदो. ही बघा बारक.
बहुत ज्यादा करना है.
नाही नाही, आजा बेटा. हे बघा, पाणी गरम झाले, किती उकळायला लागले बघता का? हे बघा, तिकडं कांदा आपला भाजत आहे पाणी. तर मी ऑफ करते वर बटन आणि ह्याला असं थंड. आम्ही काळजीपूर्वकच करतो, गायूला येऊन देत नाही. मागं सिक्युरिटी गार्ड सारखे मुलं माझे असतात गायूच्या मागे. तर ऑन केलं. पिलू, आजा बेटा. चला, हे ठेवू आपण वॉशरूममध्ये माझ्या. अं, आणलंय मी, ह्याला ठेवलं. हे बघ, तर आपला कांदा भाजायला लागलाय. कसं भाजलाय? अद्रक कांद्याचं थोडासा टाकलाय, अद्रक लसणाचा पेस्ट. आता ॲड करू आपण टमॅटो आणि सगळे मसाले आपले, आहे का नाही? ठीक आहे. तर हे आहे लाल मिरच पावडर आपली एक चम्मच आणि परत ही लाल आपली ती मसाल्याची पावडर होती आणि ही बुक्की. ठीक आहे, बुक्की पण वापर करते, कारण आपल्यापाशी आता बुकीची पण अशीच आणलेली त्यामुळे. तर ही आहे जिरा पावडर, ही जिरा पावडर आणि धनिया पावडर आहे. चला, ॲड करू ही हळदी. टमॅटो अजून ॲड केलं नाही आपण. एवढं मीठ आहे चमू, म्हणजे ह्याच्यासोबत आपला मसाला पण छान भाजून घेईल टमाट्यासोबत, आहे का नाही? आता गरम मसाला ॲड करते थोडंसं मी. गरम मसाला ॲड केला का नाही, ह्याच्यात ठेवलेला आहे गरम मसाला. जादा नाही, कारण ऑलरेडी आपल्या चटणीमध्ये सगळीकडे मसाला जास्त का नाही. तर चला, असं हे थोडंसं परतून, जास्त नाही घेणार, थोडंसं परतणार आणि ह्याच्यात भाज्या, कारण त्याने सांगितलं टमॅटो वगैरे दिसायला पाहिजे असं बनव भाजी. मी म्हटलंय ठीक आहे. मुलांना पण तसंच द्यायचं. थोडंसं झाकून ठेवूया आपण ह्याला, कारण झाकल्यावर का नाही लवकर शिजेल. अजून बटाटा काढला नाही पाण्यातून, काढून घेते पाण्यातून बटाटा धुतलेला आपला हा. तर बघू शकता, बटाट्याला पाण्यातून काढलाय, आहे का नाही? थांबा, कारण स्वच्छ धुवून घेतलेला आहे बटाट्याला. थोडंसं ढक्कन उघडलंय. हा, जाओ किशन, आलो, जाओ.
आता आपण ॲड करू डायरेक्ट. थोडंसं हे झालं आहे तर आपोआप पकून जाईल, कारण आपण सुकीच भाजी बनवणार आहे ना. तर सगळा बटाटा ॲड करायचा आहे आपल्याला. आपण पाणी बिणी काय ॲड करणार नाही. ओके, असं सुक्कं सुकीच खायची भाजी. हे बघा, आपण खालीवर करून झाकून ठेवायचं आहे. थोडंसं झाकून ठेवायचं, कमी धीम्या आचेवरच ठेवायचं. आता कढई गच्च भरलेली आहे, शिजून भाजी मस्तपैकी बनणार आहे. तर चला, किचन बी साफ करायचं आपल्याला. झाकून घेतलेलं आहे. तुम्ही पण कसं बनवता हे सांगत जावा, ठीक आहे. आता ह्याच्यात पाणी ॲड नाही करणार, करायचं असेल तर गरम पाणी करून तुम्ही ॲड करू शकता, ठीक आहे. तर चला, आपली भाजी बनवून कोथिंबीर लास्टला ॲड करू आपण, है ना. क्या बनाया? क्या बनाया?
क्या बनाया गयू? लड़की.
हे बघा लडकी, बा बावडी काय लडकी बनवलंय हे बघा.
कान थे गयू.
नाक डोळे छान, रंग गोरा गोरा पान, कुणीतरी न्याव माझ्या चिमुकलीला.
जैसे घूमत होती है.
तू कितना प्यार करते रे सबको ने. बघा फाटली ओढणी माझी, नवीन मी कधी ओढणीच घेत नाही. तर बघा लडकी बना दी अमेरिका सुकाय ना. कुणीतरी सांगावं तकलीला.
पप्पा का बनाया है लड़की.
नुसतं पप्पा पप्पा पागल हो गए, पप्पा के लिए लड़की बनाया. अरे मम्मी है ना, किस लिए पागलों की तरह बात करते हो?
चला भाजी दाखवते मी.
बाप रे, मैं चले जाते हो,
अधूनमधून खूप वेळा येऊन फिरवून गेली बरं का भाजी अशी
पप्पा के लिए एक
देखो कैसे बोला
बनली.
बनाया है,
है, पापा के लिए बनाया.
टमॅटो जे आपण टाकलेत ते अजिबात दिसून येत नाहीत बघा.
आपके लिए सुजुका बनाया है दोनों.
अच्छा
नहीं, पापा के लिए बनाया है एक ही सुजुका पापा के लिए तो.
अच्छा, प ही पप्पाची शिसुका आहे, ठीक आहे. पिलू बघा अभ्यासाला बसली, पिलूला तेल लावायचं आहे. भाजी बनली आपली टेस्टी टेस्टी हो का. बाय कर दो. ए संजू दो, संजू दो.
बाय.
घुंघट में चंदा है फिर भी फैला चारों ओर उजाला. चला आपण टमॅटो मस्तपैकी असंच अक्कं टाकलं होतं. तर माझ्या हातातच मोबाईल आहे. पिलू आएगी बेटा थोडा, तर इंडक्शन बंद आएगी थोडासा.
वाह, कितना टेस्टी लग रहा है.
आणि हां, सोनू पिलूला लय आवडते बरं का. नवीन आपल्या बटाट्याच्या भाजीची बटाट्याची भाजी बनवली बघा, किती टेस्टी टेस्टी बनली. रेसिपी आवडली असेल तर लाईक आपल्या व्हिडिओला नक्कीच करा, ठीक आहे. तर चला, नवीन नवीन रेसिपी आणि ब्लॉग बरोबर येतात माझे, घरचे कामाच्या बरोबरच मी रेसिपी पण ॲड त्यातच करत असते, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तोच व्हिडिओमध्ये घरच्या आपल्या रुटीनमधल्याच व्हिडिओमध्ये आपली रेसिपी येईल. तर कसा वाटतोय माझी रेसिपी? आ कॅमेऱ्यावर हात गेला. तर आवडली का रेसिपी सांगा नक्की, ठीक आहे. तर वास खूप छान येतोय पुऱ्या घरातनं. वाव, या खायला. Bye bye everyone, thank you.